DevendraFadnavis म्हणजे खुनशी राजकारणी असंच काल परवापर्यंत त्यांचं वर्णन केलं जायचं. आक्रस्तळेपणा, आक्रमकता आणि मीपणा असलेला नेता अशी टीकाही त्यांच्यावर केली जायची. मात्र मुख्यमंत्री पदावर आरूढ झाल्यापासून फडणवीसांकडून जाणीवपूर्वक ही प्रतिमा बदलली जात असल्याचं दिसतंय. मला बदल्याचं नव्हे तर बदलाचं राजकारण करायचं आहे असं एका ओळीत सांगून फडणवीस यांनी आधीच आपल्या कामाची दिशा स्पष्ट केली. विरोधकांशी संवाद साधण्याकरताही ते एक पाऊल पुढे टाकताना दिसतात. विधानसभेत आवश्यक संख्याबळ नसल्यानं विरोधी पक्षनेतेपद विरोधकांना मिळण्याची शक्यता कमीच आहे. परंतु महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सुसंवाद निर्माण करण्यासाठी फडणवीस या बाबतीत धक्कातंत्र वापरू शकतात असं बोललं जातं. भविष्याचा विचार करून फडणवीस यांनी सॉफ्ट पॉलिटिक्सवर भर दिलाय का? महाराष्ट्रात ठाकरे सेनेला विरोधी पक्षनेतेपद देण्याकरता फडणवीस अनुकूल आहेत काय? यासह विविध मुद्द्यांचा घेतलेला हा आढावा. नमस्कार, मी संतोष राजेमाणिक बोल बिंदासच्या आजच्या भागात तुमचं स्वागत करतो. महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीत फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली भाजपनं निर्भेळ विजय मिळवला. दीडशे पैकी एकशे बत्तीस जागा मिळवत नवा विक्रम प्रस्थापित केला. असं असलं तरी या विजयानंतर फडणवीस अजिबात हुरळून गेलेले नाहीत. उलट ते अधिक जबाबदारीनं आणि संयमाने वागताना दिसतात. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत फडणवीस यांनी मी पुन्हा येईनचा नारा दिला होता. अगदी शरद पवार आता संपलेत असंही वक्तव्य केलं होतं. मात्र हा मीपणा त्यांना मारक ठरला. त्यानंतर पहाटेचा शपथविधी, महाविकास आघाडीची सत्ता, शिंदेंचं बंड, राष्ट्रवादीतील फूट अशा सगळ्या उलथापालथीतही फडणवीस यांचं राजकारण चर्चेत राहिलं ते फोडाफोडीसाठी. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत फडणवीस यांनी आक्रमक प्रचार केला. मात्र वैयक्तिक टीका टिप्पणी करणं त्यांनी टाळलं. विजयानंतर फडणवीस सुसाट सुटतील असं मानलं जात होतं, पण पहिल्याच पत्रकार परिषदेत त्यांनी बदल्याचं नव्हे तर बदलाचं राजकारण करणार असल्याचं स्पष्ट केलं. उद्धव ठाकरे यांच्या एकतर तुम्ही संपाल किंवा मी तरी संपेन या विधानावरही त्यांनी राजकारणात कुणीच संपत नसतं, तेही संपणार नाहीत अशी प्रतिक्रिया दिली होती. त्यातून फडणवीस यांचं राजकारण बदलत असल्याचं दिसून येतं. मागच्या काही वर्षांमध्ये महाराष्ट्राच्या राजकारणाची पातळी घसरल्याकडं सर्वच मंडळी लक्ष वेधत असतात. या पार्श्वभूमीवर फडणवीस यांनीही ही पातळी सुधारण्यावर आपला भर राहणार असल्याचं सूचित केले. महाराष्ट्रातील राजकीय नेत्यांमधला संवाद कमी झालाय. सत्ताधारी आणि विरोधक यांच्यातला संवाद आपल्याला वाढवायचा आहे असंही त्यांनी म्हटलंय. त्यामुळे फडणवीस प्रतिमा संवर्धनावर भर देत असल्याचं पाहायला मिळतं. मागच्या पाच वर्षात राज्यात अनेक नेत्यांविरोधात चौकशांचा ससेमिरा लावण्यात आला. ईडीच्या भीतीतून पक्षांतरही झाली, पण त्यातून एक नेरेटिव्ह निर्माण झालं, त्याचा फटका महायुतीला लोकसभा निवडणुकीत बसला.
त्यापासून बोध घेतल्यानंच विधानसभेत युतीची कामगिरी चांगली झाली असं बोललं जातं. मुख्यमंत्री झाल्यापासून तर फडणवीस यांची बॉडी लँग्वेज पूर्ण बदलली. विनम्र, संयमी, तोलून मोलून आणि शांतपणे बोलणारे फडणवीस प्रत्येक ठिकाणी पाहायला मिळतात. आदित्य ठाकरेंसोबतची त्यांची हसतमुख हात मिळवणी, रोहित पाटलांच्या अमृताहुनी गोड नाम तुझे देवा या संत वचनावरील प्रसन्न प्रतिसाद, हे सगळं पाहायला ऐकायला अतिशय गोड वाटतं. पुढच्या पाच वर्षात कुरघोड्यांऐवजी कामावर भर द्यायचा आहे, सर्वांना सोबत घ्यायचं आहे, हीच लाईन फडणवीस यांनी ठरवलेली दिसते. गेल्या काही दिवसांपासून राज्याच्या विरोधी पक्षनेते पदाचा विषय चर्चेत आहे. या पदासाठी आवश्यक एकोणतीस संख्याबळ कुठल्याच पक्षाला मिळालेलं नाही. मात्र दिल्लीत भाजपला तीन जागा मिळूनही अरविंद केजरीवाल यांनी या पक्षाला संधी दिली. याकडे सेना गटनेते भास्कर जाधव यांनी लक्ष वेधलंय. तर काँग्रेसनेही विरोधी पक्षनेते पद मिळावं अशी मागणी केली. या पार्श्वभूमीवर सॉफ्ट पॉलिटिक्सचं पुढचं पाऊल उचलून फडणवीस या मागणीला हिरवा कंदील देणार का याबाबत उत्सुकता दिसते. मागच्या पाच वर्षात फडणवीस आणि उद्धव ठाकरे यांच्यात मोठा राजकीय संघर्ष बघायला मिळाला. मात्र ठाकरे सेनेला विरोधी पक्षनेतेपद देऊन हा संघर्ष मिटवण्याची संधी फडणवीस यांना मिळू शकते. यातून एकनाथ शिंदे यांना कंट्रोलमध्ये ठेवणंही शक्य होऊ शकतं असं राजकीय जाणकार म्हणतात. हे पाहता फडणवीस काय करतील हे बघावं लागेल. या सगळ्यांमधून देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दल पॉझिटिव्ह संदेश सर्वत्र जाऊ शकतो, त्याचा त्यांना भविष्यात लाभही होऊ शकतो असं मानलं जातं. तुम्हाला काय वाटतं? मागच्या काही दिवसात फडणवीसांचं राजकारण बदललंय का? फडणवीस ठाकरे सेनेला विरोधी पक्षनेतेपद देण्यासाठी पुढाकार घेतील का? हे कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. आणि अजूनही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर तो आत्ताच करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.